बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे की एका वर्गातील मुले आणि मुली यांच्या संख्याचं गुणोत्तर पाच सहा आहे, तर त्या वर्गातील मुलांची संख्या तीस असेल तर मुलींची संख्या किती? बघा सगळ्यात पहिल्यांदा मुले आणि मुली यांचं गुणोत्तर आपण लिहून घेऊ. मुले आणि मुली यांचं गुणोत्तर काय दिलंय? पाच सहा. आता यापैकी कोणाची संख्या आपल्याला दिली? मुलांची संख्या. मुलांची संख्या किती दिली? तीस दिली. बघा मुलांच्या जागेवर मी तीस लिहून घेतलं, मुलींची संख्या आपल्याला माहित नाहीये, बरोबर. मग सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, मुलाचं गुणोत्तर काय? पाच. पाचला अशा कुठल्या संख्येने गुणावं म्हणजे उत्तर तीस येईल? पाचला कोणत्या संख्येने गुणला म्हणजे तीस येत आहे? सहाने. मग जर पाचला सहाने गुणलेला असेल तर याला सुद्धा सहाने गुणायचं, सहा सहा छत्तीस, म्हणजेच मुलींची संख्या किती आहे? छत्तीस, जे पर्याय क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिला आहे की मुलं आणि मुली यांचं गुणोत्तर सातास पाच आहे, त्यापैकी मुलांची संख्या छप्पन आहे तर मुलींची संख्या किती असेल? हे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. जय हिंद. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न दिला आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल हे आपल्याला ओळखायचं आहे आणि प्रश्न दिलेला आहे एक तीन सात पंधरा एकतीस क्वेश्चन मार्क. बघा एक तीन सात पंधरा एकतीस आणि क्वेश्चन मार्क, यामध्ये पहिली संख्या जी आहे पाठीमागच्या संख्येला आपण काय करू, दोन ने गुणू आणि त्यात एक प्लस करू. दोन ने एकला गुणलं बे एक बे प्लस एक तीन आला. तसं तीनला आपण परत दोन ने गुणू प्लस एक करू, तीन दोने सहा, सहा प्लस एक सात आला. सातला जर आपण दोन ने गुणलं प्लस एक केला, सात दोने चौदा, चौदा ने एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस प्लस एक एकतीस. ओके, तसं एकतीसला आता आपण दोन ने गुणणार आणि त्यात प्लस एक करणार, एकतीस दोने बासष्ट, बासष्ट प्लस एक त्रेसष्ट, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन त्रेसष्ट. सेम अशीच एक श्रृंखला खाली दिलेली, यामधला नियम ओळखा आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी काय असेल हे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. जय हिंद. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की एम जसे एन बरोबर चार जसे तीन, एन जसे ओ जर ओ बरोबर दोन जसे पाच, ओ जसे पी बरोबर एक जसे तीन. पहिल्याचं दुसऱ्याशी, दुसऱ्याचं तिसऱ्याशी आणि तिसऱ्याचं चौथ्याशी गुणोत्तर दिलंय आणि पहिल्याचं चौथ्याशी काय गुणोत्तर असेल असं विचारलंय. खूप सोपी पद्धत आहे. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा दिलेले तिन्ही गुणोत्तर हे समोरासमोर लिहून घ्यायचे. घेतले का लिहून? आता हे समोरासमोर लिहिल्यानंतर पहिल्याचं चौथ्याशी विचारलंय, पहिल्याचं चौथ्याशी गुणोत्तर काढताना वरच्या तिघांचा गुणाकार करायचा आणि खालच्या तिघांचा गुणाकार करायचा. वरच्या तिघांचा गुणाकार केला तर चार दुने आठ, आठ एक आठ छेद तीन पाचे पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. जर याला सारख्या संख्येने भाग जात असेल तर भाग देऊन टाकायचा, भाग जात नसेल तर हेच आपलं उत्तर असतं. म्हणजेच आपलं उत्तर आहे आठ जसे पंचेचाळीस, जे पर्याय क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. आलं लक्षात? आता सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचंय. जय हिंद. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे. प्रश्न असा आहे की चालत्या रेल्वे गाडीत बसलेला एक यात्री एका मिनिटात टेलिफोनची एकवीस खांब मोजतो, तर जर प्रत्येक दोन खांबामधील अंतर हे पन्नास मीटर असेल तर रेल्वे गाडीचा वेग किती? बघा मित्रांनो, या प्रकारच्या प्रश्नाला बरेच जण चुकतात, तुम्हाला चुकायचं नाही, नीट समजून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, खांब किती इथं एकवीस आहेत. आता एकवीस खांब जरी असले तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की दोन खांबामधलं अंतर मोजण्यासाठी सुरुवातीला एक खांब आपल्याला मोजणं गरजेचं आहे, म्हणून यातून एक खांब मायनस करायचा, म्हणजे खांब किती झाले वीस. आता वीस खांब झाले, बरोबर.
गुणिले दोन खांबातलं अंतर किती पन्नास भागिले किती वेळात पार केलं त्यांनी एका मिनिटात. एका मिनिटाला सेकंदाचा हिशोब लावला तर काय साठ सेकंद, शून्य कटला शून्य कटला. ओके, आता ह्याला गुणिले करायचं आणि काय करायचं छत्तीस करायचं. छत्तीस का, कारण ताशी वेग हा छत्तीसशे सेकंदाला असतो ना, म्हणून छत्तीस करायचं याला गुणिले, गुणिले छत्तीस करा. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, या तिघांचा गुणाकार करा, ते तुमचं उत्तर असेल. बघा आता सहा पंचे तीस, तीस गुणिले वीस सहाशे. आता हे जे सहाशे आलं हे आलं मीटर मधलं अंतर. ओके, आता याला कन्वर्ट किलोमीटर मध्ये करण्यासाठी याचा फक्त एक शून्य काढून टाकायचा, म्हणजेच आपलं उत्तर आलं साठ किलोमीटर पर आवर, जे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेले आहे. आता सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे की पंचवीस खांब आहेत, अंतर पन्नास मीटर आहे, तर त्या गाडीचा ताशी वेग किती असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय. जय हिंद. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे की एका शेतात काही गाई आणि गुराखी आहेत, त्यांच्या पायाची संख्या अठ्ठ्याण्णव असून डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गाई आणि गुराखी यांची संख्या किती होती? बघा असा प्रश्न जर आला तर शॉर्टकट पद्धतीने कसा सोडवायचा. ठीक आहे, काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला पायाची संख्या जी दिली ती लिहून घ्यायची. पायांची संख्या काय दिली अठ्ठावीस, वजा करायचं, त्यामधून डोक्यांच्या संख्येची दुप्पट वजा करायची. आता डोके किती दिले आहेत सव्वीस, त्याची दुप्पट वजा करायची आणि याला त्यांच्या पायांमधला जो फरक होता त्याने भाग द्यायचं. मग त्या दोघांच्या पायांमधला फरक किती दोनचा आहे, ह्यानी मिळणारी संख्या ही जास्त पायांची, म्हणजेच या ठिकाणी आपण गायींची संख्या मिळणार आहे. आता गायींची संख्या काय असेल बघा, अठ्ठ्याण्णव वजा सव्वीस दुने बावन्न भागिले दोन. आता अठ्ठ्याण्णव मधून जर बावन्न गेले तर राहिले किती शेहेचाळीस, शेहेचाळीस भागिले दोन, बे एक बे, बे दुने चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे गायींची संख्या किती झाली तेवीस. आता गायींची संख्या तेवीस होती, टोटल सव्वीस आहे, मग गुराखी किती असतील आपोआपच तीन, म्हणजेच आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, तेवीस कॉमा तीन. आता सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. जय हिंद. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे. प्रश्न असा आहे की गाई आणि गुराखी यांच्यामध्ये पायांची संख्या ही अठ्ठ्याण्णव आहे आणि डोक्यांची संख्या ही सव्वीस आहे, त्यावरून आपल्याला गाई आणि गुराखी यांची संख्या किती असेल असा प्रश्न विचारलेला आहे. असा प्रश्न आला तर काय करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गायींची संख्या काढायची. गायींची संख्या कशी काढायची, तर गायींची संख्या बरोबर पायांची संख्या घ्यायची. आता पायांची संख्या आपल्याला किती दिलेली अठ्ठ्याण्णव वजा दोन गुणिले डोक्यांची संख्या. आता दोन गुणिले डोक्यांची संख्या किती, डोक्यांची संख्या सव्वीस भागिले करायचं, त्याला दोन करायचं. आता हे दोन कुठून आलं, त्यांच्या पायातला फरक. ओके, आता या ठिकाणी काय होईल, अठ्ठ्याण्णव वजा सव्वीस दुने बावन्न भागिले दोन. आता या दोघांचे जर आपण वजाबाकी केली तर उत्तर मिळेल शेहेचाळीस. शेहेचाळीस भागिले दोन बरोबर बे दुने चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं तेवीस. म्हणजेच या ठिकाणी गायींची संख्या ही किती असणार आहे तेवीस असणार आहे. आता गायींची संख्या तेवीस आहे, दोन्ही मिळून सव्वीस आहेत, मग आपोआपच गुराख्यांची संख्या किती असेल सव्वीस मायनस तेवीस तीन, म्हणजे त्या ठिकाणी तेवीस कॉमा तीन हे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं. सेम असाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे की त्यांच्या पायांची संख्या एकशे दहा आहे आणि डोक्यांची संख्या तीस आहे, तर त्या ठिकाणी गाई आणि गुराखी यांची संख्या किती असेल हे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जय हिंद.
बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे की बाराशे ऐंशी रुपयांना घेतलेली साडी विकल्यानंतर वीस टक्के तोटा झाला तर ती साडी किती रुपयांना विकली असावी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत दिली बाराशे ऐंशी रुपये आणि त्याच्यावरचा तोटा दिलाय वीस टक्के, बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्हाला शेकडा तोटा शेकडा नफा दिला असेल त्यावेळेस एक शॉर्टकट पद्धत वापरायची. पद्धत काय वापरायची, खरेदी आणि विक्री ह्या दोन गोष्टी गृहीत धरताना खरेदी किंमत शंभर गृहीत धरायची आणि विक्री घेताना जर नफा झाला असेल तर शंभर मध्ये ती संख्या प्लस करायची आणि तोटा झाला असेल तर शंभर मधून ती संख्या मायनस करायची. आता वीस टक्के तोटा झालाय का नाही, तोटा झालाय म्हणून मायनस करणार, शंभर मधून वीस गेले, राहिले किती ऐंशी. म्हणजे शंभर रुपयाची वस्तू आपण ऐंशी रुपयाला विकली तर बाराशे ऐंशी रुपयांची वस्तू किती रुपयांना विकली जाईल. आणि याला तिरकस गुणाकारात सोडवत असताना तिरकस रेषेच्या दोन्ही बाजूला जिथं संख्या आल्या त्यांचा आधी गुणाकार करून घ्या. बाराशे ऐंशी गुणिले ऐंशी भागिले शंभर आणि ही दुसरी संख्या त्याला छेदस्थानी टाकून घ्या. शून्य कटला शून्य कटला शून्य कटला शून्य कटला. आता यांचा गुणाकार करून घ्या. आठ आठी चौसष्ट, आठ चार सहा, आठ दोन सोळा, सोळा सहा बावीस, आठ चार दोन, आठ एक आठ, आठ दोन दहा, म्हणजेच आपलं उत्तर आलं एक हजार चोवीस, जे पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सोडवायला दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. जय हिंद.